महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे होतेच की, मग आपण असं कसं बोलू शकतो की महाराज हे सेक्युलर नाहीत?
म्हणजे महाराजांचं आयुष्य हे 1630 ते 1680 पर्यंत आहे.
80 पर्यंत.
महाराजांच्या सुरुवातीच्या काळात जसे शहाजी महाराजांनी जी लोकं महाराजांच्यासाठी पाठवली होती, म्हणजे काझी हैदर असेल किंवा पुढं दौलत खान असेल, ही मंडळी दिसतात आपल्याला, ही मुसलमान मंडळी आहेत आणि महाराजांच्या सैन्यात आहेत ही. पण ही आहेत तर किती किती वेळापर्यंत आहेत? त्याच्यानंतर जर का बघितलं तर 1657 नंतर ही मुसलमान मावळे गेले कुठं? सभासद बखरीमध्ये महाराजांच्या सहकाऱ्यांची, ज्या अधिकाऱ्यांची सगळी एक लिस्टच यादीच आलेली आहे. या यादीमध्ये एकही मुसलमान नाव नाहीये.
हम्म, हम्म.
मग ह्याचाही विचार करावा लागतो आपल्याला की का नाही येत ती नावं? शिवाजी महाराजांनीच त्यांच्या पुढच्या आयुष्यात, म्हणजे व्यंकोजी राजे त्यांचे जे सावत्र भाऊ होते बँगलोरला, त्यांना एक पत्र पाठवले बरं का.
बरोबर. हां. हम्म, हम्म.
या पत्रामध्येच असा उल्लेख आहे की तुरुक फौजेत ठेवल्याने जय कसा मिळतो, म्हणजे मुसलमान तुमच्या फौजेत असतील तर तुम्हाला जय कसा मिळेल, असं शिवाजी महाराज त्यांच्या भावाला सांगतात आहेत.
अच्छा.
म्हणजे काय, कुठंतरी शिवाजी महाराजांना हे कळालंय नंतरच्या काळात की मुसलमान हे फौजेत आपल्या नको आहेत.